बाब बाबा वय किती तुझं आता? ऐंशी काय बाबा? ऐंशी. वा, ऐंशी वय झालंय तरी शेतावर कापतय.
तरी शेतात काम करता आई पण.
आलाय
मुलासकट
बघ, आलाय बघ. जरासा आला कसा काय तो?
तर त्या पण मस्त कापतात. या तर मला तर जमलंच नसतं, म्हणून बाबा बोलले तुला जमणार नाही, तू जावंच नको.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आवाज येते ना? धीर नाही धीर,
कसला धीर?
येच मच्छी तोडाचा.
आता आणले ती सुकवायला लागल, अख्खी ओली ओली आहे.
येस, परवाच्या दिवशी सासगावच्या जत्रात गेलेलो.
अर्धी तर सुकट टाकली.
हिला बोलो करू ना आरामात, जरा सुकत लाव. त्याच्या आधीच
आहोत आज घरात आहोत तर करून घेऊ, उद्या कुठं गेलो तसंच राहील मच्छी.
हा मच्छी तोडायला
तिकडे सुकट ठेवलेलं, मांजरीने काम पण केले. काय बोलाल बाबा, माझे दांडे जे दांडे आणलेत मी, छोटे छोटे मासे असतात ते, पाव किलो नाही अर्ध्यापेक्षा जास्त खाल्लेत.
माजरीने काम केलंय. हा
बघाल तर मला एवढा डोका फिरला. मस्त काम केलंय ना, धावत धावत चाललंय. मी बोलली हिने केलं काम.
चाललंय. बघू जर फुटेज भेटली मला बॅक करून तर मी दाखवतो कसा काम केलंय माजरीने. बॅकअप मिळाला. आणि डाव्या बाजूला बघा राजकुमारी कशी वाट बघते मिशन कंप्लीट करायची. जाईल आता जाईल, बघा चालली डौलत डुलत चालली. आणि केला वाटोला खाला सगळा. बहुतेक काम फिनिश केलेलं आहे तिने, बहुतेक जवळजवळ पाच मिनिटं होती.
हा, आणि मग मी काय केलं, ते त्या दरवाजात ठेवलेली मच्छी, कारण तिकडे ऊन जास्त असतो सकाळपासून.
हा
आता इथे आणली मच्छी, काय ते बघ तिथे सुकट टाकले.
भाऊ, ही तोडताना तुझा नाकी दम येईल सगळी. हा अर्धी तोडली.
तोडले अर्धी, वाकट्या पण तोडल्या आणि बोंबील अर्धे तोडले, अर्धे सुकट टाकले.
येस,
तिकडे आहेत बघा.
सो चला हो, अर्धे तोडले. कसा काम पद्धतशीर शिकली शिकली. गेल्या वर्षी गेल्या वर्षी आई आलती तोडायला मदतीला.
मग काय, हो आई होत्या, बाबा होते.
येस, बाबा आज आहे लावा इथं कापायला माणसं आहेत.
कापाला
सो बघू थोड्या वेळात जाऊ.
जाऊयात आपण.
सो चलो तू पटापट तोडायला घे आणि मग मी येतो दुकानातून जाऊन.
अच्छा, मला वाटलं तुम्ही आतमध्ये टीव्ही बघता का ना, मला तोडायला सांगता एकटीला.
ओके? नाही नाही नाही, दुकानात जाऊन येतो मी. ओके चलो.
ओके होते टुट्टू सारखा, टुट्टू ओकेला होते होते.
ओते ओते ओते.
<laughs> जमते मला, जमते मला.
<laughs> काय होतंय? जमतंय जमतंय.
हा
सो चल पटापट कर. हा,
हा.
मच्छी तोडून झाली आणि मी थोडा दुकानात गेलो, तोपर्यंत मॅडमचा जेवण रेडी. आणि जेवणाला काय माहितीये का, खोटीच नाही ना, हे तेच बोंबील सुके
<laughs> तेच बोंबील. हा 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 हा.
बोंबील आणि अंडा.
बोंबील बटाटा आणि त्याच्यात दोन अंडी टाकल्यात.
येस, लगेच ना, खोटीच नाही ना. हा, त्याच्यासाठी सकाळ सकाळ तोडायला घेतलीस का काय?
तुम्हाला माहिती आहे ना, कोणती पण गोष्ट नवीन आणली का ती जोपर्यंत ट्राय नाही करत तोपर्यंत ती चैन नाही पडत.
येस,
आता असं झालंय, तो वाकट्यांचा वास येतो ना, तो रस्सा कधी खाते.
रसा कधी खाते. आणि मग येता येता मी आणलेत पकोडे जरा तोंडी लावायला, फ्लेवर
<laughs> चिकनचा काय
चिकनचा फ्लेवर. सो चला मस्त जेवून घेतो. आणि शेजारीच बाबा आज कापायला आलाय माणसं, म्हणजे अर्धा भात झोपलेला, अर्धा उभा होता. जो उभा आहे झोपलेला.
अर्धावर झोपलेला का अंगावर अंगावर घेऊन काय?
पाऊस नाही, पाऊस पाऊस. सो चला मग जेवू, थोडा बसू आणि मग शेतात जाऊ.
हा, बाबांजवळ जाऊ आम्ही, काय काय चाललंय त्यांचं बघायला.
येस, बघायला. जेवण वगैरे झाला आमचा आणि मग आम्ही लगेच निघालोत शेतावर, कारण भरोसा नाही.
हा, किती कष्ट करतो आम्ही.
<laughs> तिकडं बघा समोरच, आपल्या घरासमोरच कापतान बहुतेक झालाय कापून.
<laughs> बाबांजवळ चाललोय आम्ही. हा,
ह्यो आंबा बघलास का नाही काय आलाय?
कुठं?
ए
हा, <laughs> यो बा आला बघ.
<laughs>
ई, इकडे धावत आली ती.
तिची पिल्ला आहेत ना तिथं.
हा.
कसा आहे रेतीवर, खडीवर आंबा, हो सॉरी खडीवर आंबा.
<laughs> रेतीवर नाही, खडीवर.
सो चला तिकडं
म्हणजे झाडांना यायला नुसती मातीच लागते असं नाहीये.
असा नाही बघ तिची पिल्ला दाखवतो.
हम्म. गेट लावलाय पण.
येस, नाही इथंच असतील.
चुप रे, हट हट.
नाही नको नको चावलेल.
त्यावर आता बघा जा, थांबा मी बघते. ती बघ सोबतच येते बघ. हो तुम्ही जा आता, आता तुम्ही जा, तुम्ही जा.
हाता नाही ना तुझे? माझे नाही ना, तुझ्या हाता नाही ना, तुझ्या हाता नाही ना.
होय, ती बघा जा ना, पिल्ली बघा. हा पिल्ली बघा जा. हा.
चला बहुतेक झालाय कापून.
जाऊ ना इथून. हे इथे ये. हे बघ खाऊ.
बायला खाऊ आणलाय, खाऊ. लाजली रे ती, लाजली तुला.
ती काय अशी लाजली काय? ये हे बघ खाऊ आणलंय तुला.
तिकडं मामा कापत,
मनात जावं लागल.
ती लाजतय.
रात्री नाही, मेकअप केली,
बाब बाबा वय किती तुझं आता? ऐंशी
मेकअप केली केली लय भारी ऐशी.
काय बाबा? ऐंशी. बा ऐंशी वय झाले तरी शेतावर कापतय.
तरी शेतात काम करतात आई पण.
काय काय
पंच्याहत्तर ना ऐंशी असेल.
तरी असं नाही का बाबांना आवाज कमी येते, कमी दिसते, काहीच नाही, एकदम फिट.
हा सगळा पद्धतशीर काय.
ऑपरेशन नाही केलं अजून पहिल्यांदा.
नाही ना, ऑपरेशन पण नाही डोळ्यांचं.
आता ऐकायला कमी व्हायला लागलं आता.
<laughs> आता ऐकायला कमी यायला लागला
आता आता
तरी कापत.
तुम्हाला येतं का कापता?
मग अरे भाई
बघू दाखव बाबा, मला येईल का कापता?
हे काय हे काय सूज नाही, सूज नाही.
ही काम
हा
अरे सुरी नाही इथं, सुरी हे बघ रक्त लागलं.
केलेली आहे दे बाबा.
सुरी नाही इथं कापायला.
बाबा आधीच बोलले तू नको कापू,
अरे हात कापशील,
अरे काय हात कापशील बोलतो.
तुला जमणार नाही, तू जावंच नको.
बघ ये दाखवतो ये.
काय
बाबा पण हात घाबरतोय, बोलतो हात कापशील.
हात कापशील
मला जाण काय शिकायचं आहे, पहिलीच कामा करा तू.
ते. अरे ते मुला सगळं उपरशील मला सकट आहे.
मुलासकट
आलाय बघ, आलाय बघ जरासा आला कसा काय तो
मग येईल ना उपटन.
नाही जमीन ही आहे ना अजून.
अरे जमीन उपटत येत नाही ना, ते आपण सूर असली ना मग बरोबर येतात.
हा बघ
हा
हा हा तो भाडा बांधते त्याचे.
प्रॉपर
मामा तिथं भाडा बांधतात.
मुलं येते रे का?
अरे ते जमीन आहे ओली आहे ना, सूर असतं ना.
जमीन ही आहे म्हणून ओली कडक जमीन असल्यावर नाही मुलं येत.
नाही
हो तुम्हाला कापताच येत नाही.
नाही कापच हो पहिले.
कापायचं रे, कापती सुरी असली ना मग ती कापता येते, मुला सगळं येते.
हा यो यो पद्धतशीर कापलाय, मुला सगळं येते ना.
मग तुम्हाला सुरी पाहिजे का? आणू घरातून?
कसं सुरी नाही मी सांगतो, सूर सूर गेल्या वर्षी कसं कापत होते
मग
चूर चूर.
तू,
सूर
अरे ही जमीन ही बघ, ही बघ अजून ही बघ ओली आहे.
हा
कडक असली ना तर मग नाही ते याच्या सगळं येत मुला सगळं.
अच्छा,
आता आपण हात पकडता असा ते डायरेक्ट येते.
डायरेक्ट येते.
तसं येणार नाही, माहितीवाला पाहिजे ना.
समजलं काय बोलले बाबा?
माहिती वाला पाहिजे. आता बाबा कापील बघ पद्धतशीर.
हा
अशी अशी घेतली ना, अशी धार आहे
हा
तो बघ निघला कसला मस्त.
पद्धतशीर.
बघा कसं कापतान.
आहे येईल तू तू उपसशील इतका माहिती.
बघू बघू, मी डावरा आहे ना,
हा डावरा आहे म्हणून.
जमला
हां
काय जमला काय बाबा? तिकडे बघा जमला.
नाही नाही येते तरी धर.
माती की येते. आता बाबांचं बघू, ते बघ त्या पण मस्त कापतान.
बाबा पद्धतशीर.
या तर मला तर जमलंच नसतं, म्हणून बाबा बोलले तुला जमणार नाही, तू जावंच नको.
आता किती वर्षान, पंधरा सोळा वर्ष जास्त खरोल हातान घेतला.
काय गेल्या वर्षी घेतला होता, गेल्या वर्षी
इली हिला बोलतात ना त्याला, हिला.
पहिले चला र तुम्हाला चायनीज नाही येईन का आलो शेतावर काय बाबा.
हा
गेल्या वर्षी. हा गेल्या वर्षी घेतला होता ना?
हा, गेल्या वर्षी थोडासा घेतला होता मी हा, तेव्हा पण नव्हता जमला. आणि हा एवढा मोठा शेत आमच्या आई बाबांचा आहे.
हम्म. तो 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 बांधतोय.
मामा बांधतात.
धोराला काय घराजवळ?
हा, घरी.
धोराला घरी
हो,
तुझ्यासारखा लोलतोय.
माझ्यासारखा. हा, ती उठली.
ती आता परत कुत्री होती.
हा ती का आई आता साईज पिल्ली
झालं ना तिला पिल्ला,
म्हणला
या कुत्रीला.
हिला लहान इली आहे.
आता आमच्या काय तुमची
ही आमची नाही ना तुमची नाही, अशीच बेवारच आहे.
ये आमची.
असे काय झाली काय?
गेटाच्या आत येवाला बघत होती.
हो,
इथं सोडतात ना हिराजवळ काय येतात ती
पिल्ली पण किती येतात इथं.
रास.
जेसीबी काय काम करू?
पुन्हा एकदा आलेलो आहे दुकानावर आणि रोज नवीन नवीन अपडेट होत होत असतो आपल्या दुकानात. सो इकडे बघा कलर पेटे आहेत, सोफा आहे, मसाज गन आहे, इकडे छोट्या कलर पेट्या आहेत आणि ती पिरियड मशीन आहे, ती मी दाखवतो तुम्हाला. तिकडे स्ट्रेटनिंग मशीन आहे, पॉवर बँक आहे, आहेत भरपूर सारे कपडे वगैरे आहेत. सो या लवकरात लवकर शॉपला पण व्हिजिट द्या, खरेदी करा. थंडी आले, हुड्या पण आणलेल्या आहेत. जर तुम्हाला अपडेट बघायचा असेल तर आपल्या पेजला फॉलो करा. इंस्टाग्रामवर आहे पंक्ती मेन्सवेअर म्हणून आहे. सो ही बघा, ही आहे पिरियड मशीन, खास करून लेडीजसाठी आपण आणलेली आहे. व्हिडिओ बनवलेली नाही अजून, कोणाला हवे असेल तर या आणि घेऊन जा. पण मेड इन चायना आहे. एक मिनटं दाखवतो मी. इथून चालू करायची, झाली चालू. प्रॉपर व्हिडिओ मी बनवेन, फक्त तुम्हाला आता अपडेट दिलाय मी. सो या आपला चिरनेर गावात आणि उलव्याला आहे दुकान, या व्हिजिट करा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सो चलो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.